नमस्कार, मी Prof. Yashraj Parkhi Maharashtra च्या सर्व बंधू भगिनींना मानाचा मुजरा करतो. महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे 28वे अध्यक्ष हर्षवर्धन वसंतराव सपकाळ यांची नुकताच नियुक्ती झाली. कोण आहेत हर्षवर्धनजी सपकाळ? 2014 ते 2019 पर्यंत बुलढाणा मतदारसंघाचे आमदार आणि अखिल भारतीय Congress कमिटीचे सचिव असलेले हर्षवर्धनजी सपकाळ Congress च्या अनेक वर्ष राष्ट्रीय स्तरावरील प्रकल्पात ते सक्रिय राहिले आहेत. गांधी घराण्याचे ते विश्वासू नेते आहेत. पक्षाचे उपाध्यक्ष असताना राहुल गांधी यांनी स्थापन केलेल्या कार्यगटाचे देखील ते सदस्य होते. राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे त्यांनी अध्यक्ष म्हणून देखील काम केले आहे. उत्तराखंड आणि पंजाबमध्ये देखील त्यांनी महत्वाची भूमिका बजावलेली आहे. त्याचप्रमाणे आपण पाहिलं असेल तर राष्ट्रीय स्तरावरती त्यांची एक अभ्यासू आणि आक्रमक आमदार अशी त्यांची ओळख आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यात आदिवासींसाठी त्यांनी एक जिवंत आणि जीवन उत्थानाचा जो कार्यक्रम राबवला, त्यामुळे ते आदिवासी क्षेत्रामध्ये आणि आदिवासी बांधवांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाले. 10 जानेवारी 1968 साली जन्मलेले हर्षवर्धनजी सपकाळ प्रचंड अभ्यासू आणि उच्च शिक्षित आहेत. बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष असताना त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये जे शिक्षणाचं मॉडेल राबवलं होतं त्याची सर्वत्र चर्चा झाली होती. अध्यक्ष असताना या ज्या शिक्षणाचं जी मॉडेल आहे, या शिक्षणाच्या मॉडेलमुळे ते Maharashtra भर प्रचलित देखील झाले होते. गेली 14-15 वर्ष राहुल गांधी यांच्या कोर कमिटीमध्ये काम केलेले हर्षवर्धनजी सपकाळ यांनी 2014 साली पहिल्यांदाच विधानसभेला 2014 मध्ये उभे राहिले आणि ते Congress चे आमदार झाले. कमिशन न घेणारा आमदार अशी त्यांची क्लीन इमेज आहे. ग्रामीण भागामध्ये त्यांनी केलेलं काम आणि एक हार्डकोर कार्यकर्ता आणि पक्षाशी निष्ठावंत असलेला कार्यकर्ता म्हणूनही त्यांची ओळख आहे. आता आपण पाहूया की खरं तर की जो महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचा जो अध्यक्ष आहे त्याला एवढं महत्व का आहे, तर त्याच्या मागचं एक कारण आहे. महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटी असू देत किंवा अखिल भारतीय राष्ट्रीय Congress असू देत, त्यांचं एक संविधान आहे आणि या संविधानानुसारच हा पक्ष कार्य करत असतो. सर्वप्रथम एका ठराविक कालावधीमध्ये त्या ठिकाणी सदस्य नोंदणी जाहीर केली जाते आणि त्यानुसार जे जे लोकांचं मतदार यादीमध्ये नाव आहे अशाच लोकांना Congress पक्षाचं सदस्य होता येतं आणि Congress पक्षाचे सदस्य झाले म्हणजे थोडक्यात त्या बूथचे देखील ते प्रतिनिधी झाले. आता हे जे काही Congress पक्षाचे सदस्य झालेले की जे बूथ कमिटीचे सदस्य झाले आहेत त्यामधील काही कार्यकारी सदस्य होतात आणि त्या कार्यकारी सदस्यांमधून सगळ्यात पहिल्यांदा निवडला जातो तो म्हणजे एक बूथ अध्यक्ष.
हा जो बूथ अध्यक्ष आहे, या बूथ अध्यक्षाला खरं तर आपण BLA म्हणजेच पुलिंग एजंट असंही म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर या बूथ मधून जो एक प्रतिनिधी निवडला जातो, जो प्रतिनिधी त्या ठिकाणी BLA म्हणजेच बूथ लेवल एजंट, अशा प्रकारे एका बूथवरती एक पुलिंग एजंट आणि त्याचबरोबर एक बूथ लेवल एजंट की जे या ठिकाणी त्या बूथचं कार्य सांभाळत असतात. अर्थात या बूथ सांभाळण्यासाठी त्याच्याबरोबर पक्षाचे सदस्य देखील कार्यरत असतातच. आता आपण पाहूया की जे बूथ प्रतिनिधी आहेत तो बूथ प्रतिनिधी हा ऍक्च्युली बूथ ब्लॉक प्रतिनिधी आहे. म्हणजे जर समजा कोणताही एक विधानसभा मतदारसंघ पाहिला तर त्या विधानसभा मतदारसंघामध्ये अंदाजे आपण असं पकडूया 240 बूथ आहेत. तर या 240 बूथ मधील 240 बूथ प्रतिनिधी हे ब्लॉकचे प्रतिनिधी होत असतात. आणि या 240 लोकांच्या मधून खरं तर सार्वत्रिक निवडणुकांच्या माध्यमातून हे 240 लोक एक ब्लॉक अध्यक्ष निवडत असतात आणि त्याचबरोबर एक ब्लॉक प्रदेश प्रतिनिधी निवडत असतात. आणि त्या प्रकारे ब्लॉक अध्यक्ष व त्याची कमिटी फॉर्म होते आणि त्यानंतर जो एक ब्लॉक प्रदेश प्रतिनिधी होतो तो त्या ठिकाणी प्रदेशवर जातो. Maharashtra मध्ये सध्या 950 ब्लॉकचे प्रदेश प्रतिनिधी आहेत. खरं तर ती 550 संख्या आहे, परंतु काही लोकांना कॉप करून घेतल्यामुळे ती संख्या 950 पर्यंत जाते. आता आपण पाहिलं असेल की ह्या जे काही ब्लॉक प्रतिनिधी असतात त्या ब्लॉक प्रतिनिधीनंतर त्याच्या वरती येते ती म्हणजे जिल्हा कमिटी. आता ह्या जिल्हा कमिटीचा आपण जर पाहिलं तर त्या जिल्ह्याचा एक अध्यक्ष असतो आणि त्या अध्यक्षाबरोबरच तुम्हा सर्वांना कल्पना आहे की त्या अध्यक्षाबरोबर सरचिटणीस, प्रवक्ता, सचिव, त्याचबरोबर काही प्रदेश प्रतिनिधी आणि ब्लॉकचे जे काही अध्यक्ष आहेत ते सुद्धा त्या जिल्हा Congress कमिटीचे प्रमुख सदस्य असतात. आणि शिवाय फ्रंटल आणि सेल कमिटी ही तर आहेच. अशा प्रकारे हा जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा Congress कमिटी काम करते. आता ह्यानंतर जर आपण पाहिलं तर प्रदेश अध्यक्ष जे Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे सदस्य म्हणून किंवा अध्यक्ष म्हणून ओळखले जातात त्यांच्याकडे कोण कोण असतात आपण पाहूया. तर Maharashtra प्रदेश Congress कमिटीच्या अंतर्गत आपण पाहिलं तर सरचिटणीस, प्रवक्ता, सचिव, राष्ट्रीय व प्रदेश प्रतिनिधी, राष्ट्रीय म्हणजे AICC प्रतिनिधी असंही त्यांना आपण म्हणू शकतो, AICC delegate असंही आपण त्यांना म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर जिल्हा अध्यक्ष हे देखील त्या ठिकाणी Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे सदस्य असतात. सर्व फ्रंटल सेल कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्याचबरोबर कार्यालय आणि त्या अर्थात खजिनदार. अशा प्रकारे Maharashtra प्रदेश Congress कमिटी ही कार्यरत करत असते.
आजवर आपण आता पाहूया की महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे जे काही सुरुवातीपासून ते आजपर्यंत कोण कोण अध्यक्ष झालेत आणि त्या अध्यक्षपदाबरोबरच त्यांची राजकीय वाटचाल कशी होती आणि त्यांनी कोणती कोणती महत्वाची पदे भूषवली याविषयी सुद्धा आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर त्यांचे जे वारस आहेत हे देखील आपण काय करतात याविषयी देखील आपण जाणून करून घेणार आहोत. नमस्कार, मी Prof. Yashraj Parkhi, Maharashtra प्रदेश Congress कमिटीचा सदस्य आणि शिक्षक प्रदेश प्रवक्ता आणि एक कार्यकर्ता म्हणून हा व्हिडिओ तुमच्या समोर सादर करतो आहे. तुम्हाला कल्पना असेलच, महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे जे पहिले प्रदेशाध्यक्ष आहेत ते पहिले प्रदेशाध्यक्ष होते डॉक्टर गोपाळराव बाजीराव देशमुख, अर्थात त्यांना आबासाहेब खेडकर असंही म्हटलं जातं. जसं तुम्हाला कल्पना आहे, संयुक्त Maharashtra ची स्थापना 1960 मध्ये झाली आणि 1960 ते 1963 या कालावधीसाठी आबासाहेब खेडकर यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी कार्य पाहिलं. प्रदेशाध्यक्ष पदाबरोबरच ते Maharashtra च्या पहिल्या कॅबिनेट मंत्रालयात ग्रामीण विकास मंत्री देखील होते. खरं तर त्यांना Maharashtra चं मुख्यमंत्रीपद त्यांनी स्वीकारावं असेही त्यांना त्या ठिकाणी प्रस्ताव देण्यात आला होता, परंतु प्रामाणिकपणे त्यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास नकार दिला आणि त्यापेक्षा ग्रामीण विकास खातं हे मला हवं असं त्यांना आग्रह धरला. खरं तर आबासाहेबांचा जन्म 14 जानेवारी 1901 रोजी Maharashtra तील विदर्भातील अमरावती जिल्ह्यातील खेड या ठिकाणी झाला. 1917 मध्ये मॅट्रिक झाल्यानंतर आबासाहेबांनी कोलकाता येथून होमिओपॅथीचे शिक्षण घेतले. 1920 मध्ये ते अमरावती व्हिक्टोरिया टेक्निकल स्कूलमध्ये शिकत असताना त्यांचा संपर्क महात्मा गांधी यांच्या नेतृत्वामध्ये चालू असलेल्या असहकार चळवळीबरोबर झाला. 1923 मध्ये आबासाहेबांनी शिवाजी बोर्डिंगची स्थापना केली आणि त्यानंतर ती शिवाजी एज्युकेशन सोसायटी बनली. आबासाहेब म्हणजे संयुक्त Maharashtra चे नायक आणि त्याचबरोबर वेगळ्या विदर्भाच्या निर्मितीला विरोध करणारे महत्वाचे नेते होते. 1953 मध्ये मराठी भाषिक प्रदेशातील मराठी भाषिक राजकारण्यांनी भविष्यातील महाराष्ट्र राज्याची रचना आणि संघटना यावर केलेल्या अनौपचारिक करारावर स्वाक्षरी करणाऱ्यापैकी एक म्हणजे आबासाहेब. हा करार नागपूर करार म्हणून देखील प्रसिद्ध आहे. मराठी लोकांच्या व्यापक हितासाठी भारतातील सर्व मराठी भाषिक प्रदेश एक महाराष्ट्र राज्याखाली एकत्र यावेत ही आबासाहेबांची इच्छा होती. त्यांनी 1962 मध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषदांच्या रूपाने पंचायत राज लागू करण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता.
खेडकर अकोला लोकसभा मतदारसंघातून दोनदा खासदार म्हणून निवडून आले. 1951 ते 1960 या कालावधीमध्ये त्यांनी लोकसभेमध्ये सर्वोत्तम काम केले. 1960 मध्ये नव्याने स्थापन झालेल्या Maharashtra राज्याच्या सरकारमध्ये प्रवेश करण्यासाठी त्यांनी लोकसभेचा राजीनामा दिला. आबासाहेब खेडकर 1962 मध्ये अकोट मतदारसंघातून नव्याने स्थापन झालेल्या Maharashtra राज्याच्या पहिल्या विधानसभेसाठी निवडून आले होते. 1967 मध्ये त्या निवडणुकामध्ये ते पुन्हा त्याच मतदारसंघातून निवडून आले. खरं तर हे होते महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे पहिले अध्यक्ष. डॉक्टर आबासाहेब खेडकर यांनी 1969 साली त्यांचं अमरावती या ठिकाणी त्यांचं निधन झालं. त्यांच्या स्मरणार्थ तेल्हारा जिल्हा येथील अकोला या ठिकाणी शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय हे नामकरण डॉक्टर गोपाळराव खेडकर महाविद्यालय गाडेगाव असं करण्यात आलेलं आहे. भारताच्या तत्कालीन राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांनी 2013 मध्ये अमरावती येथे भारतीय पोस्टल स्टॅम्पचे विशेष कव्हर जाहीर केले होते आणि त्यामध्ये श्रीमती पाटील यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीच्या काळात आबासाहेब हे त्यांचे राजकीय गुरु होते. आबासाहेबांचे जे पुत्र आहेत वसंतराव गोपाळराव खेडकर हे निवृत्त IAS officer आहेत आणि त्यांची कन्या नलिनी वसंत देशमुख या आहेत. तर हे होते महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे पहिले अध्यक्ष. महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे दुसरे अध्यक्ष झाले विनायकराव पाटील. होय, विनायकराव पाटील यांचा कालावधी होता 1963 ते 1967. मराठवाड्याचे क्रांतिसिंह विनायकराव पाटील यांचा जन्म वैजापूर तालुक्यातील लोणी या खेड्यात 1 सप्टेंबर 1926 रोजी झाला. त्यांचे वडील पांडुरंगराव जाधव हे प्राथमिक शिक्षण होते. घरची आर्थिक परिस्थिती ही खरं तर त्यांची हलाख्याची होती. विनायकराव लहानपणापासून रोखठोक आणि स्वाभिमानी बाण्याचे होते. ज्ञान संपादनासाठी त्यांनी जीवाचं रान केलं. LLB ची पदवी घेऊन ते बॅरिस्टर झाले. मात्र वकिली व्यवसायापेक्षा समाजसेवेचे व्रत घेऊन त्यांनी शिक्षकी पेशा स्वीकारला. खूप अनुभव घेतले, माणसं जोडली, अनेक कटू अनुभव पचवले, परंतु कडवट भावना त्यांनी मनामध्ये कधीही रुजू होऊ दिली नाही. ते यशवंतरावांच्या पुरोगामी नेतृत्वाकडे आकर्षिले गेले. Maharashtra त तरुण कार्यकर्त्यांची ज्या वेळेला फरी निर्माण होत होती त्यावेळेला यशवंतरावांच्या बरोबर त्यांनी देखील Maharashtra भर दौरे केले. 14 सप्टेंबर 1958 रोजी यशवंतरावांच्या प्रेरणेने ग्रामीण भागातील गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, शेतमजुरांची मुले शिकावीत, त्यांना रोजीरोटी मिळावी, त्यांना सन्मानाने जगता यावं यासाठी त्यांनी मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली.
यशवंतराव चव्हाण यांच्यामुळे 1962 मध्ये Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे सदस्य अध्यक्षपदी विनायकराव पाटील यांची नियुक्ती झाली. त्यांच्या नियुक्तीवर अनेक नेत्यांनी चिंता व्यक्त केली. पुरोगामी विचारसरणीच्या आणि तत्वनिष्ठ विनायकरावांनी मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांनी Congress कार्यकर्ते आणि युवकांना नवी दिशा दिली. 1967 मध्ये वैजापूर मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली व ते प्रचंड मताधिक्याने विजयी होऊन त्यांनी विधानसभेमध्ये प्रवेश केला. Maharashtra राज्याचे सहकार मंत्री म्हणून त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. शिक्षण क्षेत्रातील प्रेम व निष्ठा तसेच सहकारी जीवन पद्धतीवर त्यांचा ठाम असा विश्वास होता. वैजापूर सारख्या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांचा विकास व्हावा म्हणून त्यांनी अनेक सिंचन प्रकल्पांना मंजुरी मिळवून दिली. नांदूर, मधमेश्वर, मन्याड, शिवना, टाकळी तसेच पालखेड डाव्या कालव्यांचे पाणी शेतकऱ्यांना मिळावे म्हणून त्यांनी मोलाचे प्रयत्न केले. ध्येयवादाने प्रेरित होऊन त्यांनी सहकार क्षेत्रात साखर कारखाने, सूत गिरण्या, दूध उत्पादक संस्था, सहकारी बँकांना बळकटी देऊन समाजोन्नतीसाठी दूरदृष्टी दाखवली. कोणतेही पद हे नेहमी समाजसेवेसाठी असते याची प्रचिती त्यांनी सर्वांना आणून दिली. 28 डिसेंबर 1968 ला ज्या वेळेला त्या दिवशी जो Congress चा स्थापना दिवस म्हणून ओळखला जातो, त्यावेळेला वयाच्या अवघ्या 42व्या वर्षी विनायकरावांनी या जगाचा निरोप घेतला. Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे तिसरे अध्यक्ष झाले स्वातंत्र्य सैनिक वसंतराव बंडोजी पाटील. त्यांचा कार्यकाल 1967 ते 1972 पर्यंत म्हणजे 5 वर्षाचा राहिला. वसंतदादा अगदी लहान वयातही म्हणजे 1930 साली त्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतला होता. 1940 पासून त्यांनी स्वातंत्र्य लढ्याच्या चळवळीमध्ये जोमाने सहभाग घेतला. मग त्यामध्ये फोनच्या तारा तोडणे, पोस्ट जाळणे, रेल्वेचे नुकसान करणे, पिस्तूल बॉम्बचा वापर करून ब्रिटिशांमध्ये दहशत निर्माण करणे इत्यादी कामाच्या माध्यमातून त्यांनी सांगली जिल्ह्यात 1942 मध्ये ब्रिटिशांना प्रखर असा विरोध केला. कायदेभंग चळवळीच्या काळात सोलापूरला ज्या वेळेला 4 युवक हुतात्मे झाले, या हुतात्म्यांची आठवण म्हणून दादांनी चहा सोडला होता. दादा काही काळ भूमिगत देखील होते. त्यांना सुमारे 3 वर्ष तुरुंगवासही भोगावा लागला. 1943 मध्ये दादांनी ज्या वेळेला तुरुंगातून निसटण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या खांद्याला गोळी लागली होती आणि त्यांना पुन्हा तुरुंगवास भोगावा लागला होता. दादांच्या सुटकेसाठी सांगलीकरांनी सभा, मोर्चा या माध्यमातून प्रयत्न केले होते. या प्रयत्नात रामानंद भारती, बॅरिस्टर नाथ पै हे देखील सहभागी होते.
सातारा, सांगली या भागात दादा स्वातंत्र्य लढ्यात क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण यांच्याबरोबर आघाडीवर होते. स्वातंत्र्य मिळाल्यावर स्थानिक स्वातंत्र्य सैनिकांकडून शस्त्रास्त्रे परत घेऊन त्यांच्यामध्ये विधायक कार्य करण्याची प्रेरणा निर्माण करण्याचे काम हे देखील वसंतदादांनी केले होते. वसंतदादांचे पुत्र प्रकाशबापू पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघाचे 5 वेळा नेतृत्व केले. त्यांच्या निधनानंतर प्रतीक पाटील 2006 मध्ये त्या झालेल्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. 2009 मध्ये पुन्हा प्रतीक यांनी विजय मिळवला. सांगलीचे खासदार राहिलेले प्रतीक पाटील यांनी केंद्रीय कोळसा राज्यमंत्री व केंद्रीय अवजड उद्योग राज्यमंत्री अशी देखील मंत्रिपद भूषवलेली आहेत. वसंतदादा यांचे चुलत भाऊ विष्णू अण्णा पाटील यांचा मुलगा मदन पाटील यांनी सांगलीवर बराच काळ वर्चस्व गाजवलं आहे. ऑक्टोबर 2016 मध्ये मदन पाटील यांचं निधन झालं. त्यानंतर वसंतदादा गटाची मोठ्या प्रमाणात वाताहात झाली. नुकताच Congress चे नेते डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम व सर्व सांगलीकर नागरिक यांच्या सहकार्याने वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल प्रकाशबापू पाटील हे प्रथमच 2024च्या लोकसभेमध्ये निवडून आले आहेत. आता हे होते महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे तिसरे अध्यक्ष. आता आपण पाहूया महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे चौथे अध्यक्ष कोण झाले. त्यांचं नाव आहे बाळासाहेब उर्फ परशुराम कृष्णाजी सावंत आणि त्यांचा कार्यकाल हा देखील 5 वर्षाचा होता, म्हणजे 1972 ते 1978. डॉक्टर परशुराम कृष्णाजी सावंत उर्फ बाळासाहेब सावंत हे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील मिऱ्या गावात जन्मलेले. डॉक्टर परशुराम कृष्णाजी सावंत उर्फ बाळासाहेब सावंत यांचे कृषी क्षेत्रातील योगदान हे महत्त्वपूर्ण होते. 14 सप्टेंबर 1946 रोजी स्थापन झालेल्या शेतकरी कामगार संघाचे ते संस्थापक सदस्य होते. बाळासाहेबांचे कृषी क्षेत्रातील कृती आणि अभ्यास पाहता त्यांना कृषी मंत्री पदाचा बहुमान प्राप्त झाला. त्याच काळात Maharashtra त राहुरी आणि अकोला या ठिकाणी कृषी विद्यापीठ स्थापन करण्याचा निर्णय हा देखील बाळासाहेबांनी घेतला. त्याचबरोबर 25 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर 1963 या 10 दिवस त्यांना राज्याच्या हंगामी मुख्यमंत्री पदाची देखील जबाबदारी देण्यात आली होती. 2001 मध्ये कोकण कृषी विद्यापीठाचे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ असं नामकरण करण्यात आलं आहे. तर आता आपण पाहूया महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटीचे पाचवे अध्यक्ष नरेंद्र महिपती तिडके.
हे 1978 या सालासाठी Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे प्रदेशाध्यक्ष झाले. नरेंद्र महिपती तिडके हे सावनेर विधानसभा मतदारसंघातून आमदार झाले होते. त्यांच्याविषयी अधिक माहिती मिळू शकली नाही, परंतु त्यांच्या नावाने श्री नरेंद्र तिडके कला व वाणिज्य महाविद्यालय गोंदिया मध्ये 1970 मध्ये स्थापना झालेली आहे आणि ते गोंदिया एज्युकेशन सोसायटी अंतर्गत ते चालते. आता आपण पाहूया सहावे Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे अध्यक्ष कोण झाले? तर त्यांचं नाव आहे नाशिकराव तिरपुडे आणि त्यांना 2 वर्षाचा कालावधी मिळाला, म्हणजे 1978 ते 1979 पर्यंत ते कार्यरत होते. नाशिकराव तिरपुडे हे वसंतदादा पाटील यांच्या मंत्रिमंडळात Maharashtra राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री होते. 1978 मध्ये त्यांनी इंदिरा गांधीजींचा पक्षांतर्गत ज्या वेळेला विरोध झाला होता त्यावेळेला नाशिकराव तिरपुडे यांनी इंदिरा गांधीजींना जाहीर पाठिंबा दर्शवला होता. Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे सातवे अध्यक्ष हे झाले रामराव वामनराव आदिक. 1979 ते 1980 कालावधीपर्यंत ते Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे सदस्य राहिले. Maharashtra त ते एक उल्लेखनीय वकील म्हणून प्रचलित होते. 1984 ते 1987 पर्यंत त्यांनी Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री पद सुद्धा भोगलेलं आहे. 30 ऑगस्ट 2007 रोजी Mumbai त त्यांचं निधन झालं. त्यांचे छोटे भाऊ गोविंदराव आदिक हे खासदार आहेत आणि ते कॅबिनेट मंत्री देखील होते. आता आपण पाहूया Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे आठवे अध्यक्ष कोण झाले? तर Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे 1980 ते 1981 कालावधीसाठी प्रेमलाताई चव्हाण या अध्यक्ष झाल्या. प्रेमलाताई चव्हाण यांचा जन्म 1918चा, म्हणजे 2 जुलै 1918 रोजी गुजरातमधील बडोदा जिल्ह्यात एमेंद्राव जगदाळे यांच्या कुटुंबामध्ये प्रेमलाताईंचा जन्म झाला. प्रेमलाताई, प्रेमला काकी अशी त्यांची ओळख पुढे जाऊन प्रचलित झाली. अखिल भारतीय महिला क्रिकेट असोसिएशनच्या त्या संस्थापक अध्यक्ष म्हणून देखील प्रचलित आहेत. महिलांच्या कल्याणासाठी योगदान देणाऱ्या तसेच इतर विविध उपक्रमांमध्ये प्रेमलाताई सहभागी होत्या. Maharashtra तून लोकसभा आणि राज्यसभेत सर्वाधिक 4 वेळा महिला खासदार म्हणून प्रतिनिधित्व करण्याचा विक्रम त्यांच्या नावे आहे. SNDT प्रशाला, सेंट झेवियर्स कॉलेज Mumbai येथे त्यांचं शिक्षण झालं. 27 एप्रिल 1942 रोजी दाजीसाहेब चव्हाण यांच्याशी प्रेमलाताई यांचा विवाह झाला. प्रेमलाजी यांना 3 मुले आहेत. त्यापैकी एक निरुपमा अजितराव जाधव, विद्युलता व्यंकटराव घोरपडे आणि त्याचबरोबर Maharashtra राज्याचे माजी उपमुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे देखील त्यांचे चिरंजीव आहेत. प्रेमलाताई सुरुवातीला 1952 ते 1960 या काळात Maharashtra तील शेतकरी आणि कामगार पक्षाच्या त्या सदस्य होत्या.
नंतर त्यांनी Congress तर्फे 1971 ते 1979 पर्यंत लोकसभा खासदार म्हणून योगदान दिले. त्यानंतर 1984 ते 1989 मध्ये त्या पुन्हा लोकसभेच्या खासदार झाल्या. 1980 ते 84 कालावधीमध्ये त्यांनी पुन्हा त्या ठिकाणी राज्यसभेचे खासदार म्हणून देखील योगदान दिले. खरं तर ज्या वेळेला त्यांच्या पतीचं निधन झालं त्यावेळेला 1973 मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत त्या लोकसभेवरती बिनविरोध निवडून आल्या. पुढील 3 टर्मसाठी त्या कराड मतदारसंघातून पुन्हा निवडून आल्या. Congress मध्ये आणीबाणी नंतरच्या फुटीनंतर जेव्हा राज्यातील अनेक दिग्गजांनी देवराज उर्स यांच्या नेतृत्वाखाली Congress ची संधान साधले तेव्हा प्रेमलाताई चव्हाण या इंदिरा गांधी सोबत त्यांनी राहणं पसंत केलं आणि त्यावेळी Congress आयचे प्रदेशाध्यक्ष म्हणूनही देखील त्यांनी काम केलं. 1980 मध्ये इंदिराजी गांधी सत्तेवर आल्यानंतर 1981 मध्ये प्रेमलाताई चव्हाण पुन्हा राज्यसभेवरती गेल्या आणि 1989 मध्ये कराडमधून त्या लोकसभेवरती निवडून गेल्या. 1991 मध्ये प्रेमलाताई चव्हाण या राजकारणातून निवृत्त झाल्या आणि 8 जुलै 2003 रोजी त्यांचे निधन झाले. Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे 9वे अध्यक्ष कोण झाले याविषयी आपण पाहणार आहोत. परंतु मला असं वाटतंय की हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या दुसऱ्या भागामध्ये आम्ही त्याविषयी वक्तव्य करू. धन्यवाद. आपला Professor Yashraj Parkhi. Thank you.